नमस्कार महाराष्ट्र सिटीजन्स, आता आपण आहोत औशामध्ये, लातूर जिल्ह्यातल्या, आणि आपण माझ्या मागे बघताय हा भव्य मोर्चा जो आहे, हा मोर्चा आहे कुरेशी समाज शेतकरी यांचा. नेमक्या काय भावना आहेत? हा जो मोर्चा आहे हा किल्ला मैदानावरून तहसील कार्यालयाकडे कशासाठी निघालेला आहे हेच आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, हा जो मोर्चा आहे हा आपण कशासाठी काढलेला आहे आणि काय मागण्या आहेत आपल्या?
हा मोर्चा इथे जनावराचं जे खरेदी विक्रीचा व्यवहार आहे तो बरेच दिवसापासून बंद पडला. आम्ही गाईला गोमाता मानतो. आम्हाला गाईचं संवर्धन कराबद्दलचं काहीच हे नाही, पण गाईच्या नावाखाली जो काही हे होतं त्याला रुकवलं पाहिजे आणि सरकारनं काही नियम घालून काटीबंद करून हा व्यवसाय करणाऱ्याला त्रास व्हायला ना पाहिजे, ह्याची मागणी आम्ही तर करतो.
काय भावना आहे?
शेतकऱ्यांना जे त्रास होतोय आजकाल, त्या कायद्याचा गैरउपयोग घेऊन काही लोक शेतकऱ्यांचा त्रास करून घेत आहेत, त्यामुळे जे व्यवहार बंद आहेत ते व्यवहार लवकरात लवकर सुरू व्हावे, जेणेकरून शेतकऱ्यांची अवहेलना टाळता येईल आणि ह्याच्यामुळे काही लोकांचे जे धंदे बंद आहेत ते सुरू होतील, हे आमची डिमांड आहे.
सर, काय सांगाल की काय भावना आहेत आपल्या?
हा जो मोर्चा आहे शेतकरी व जनावरांचा व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांचा आणि 3 नंबरला हा कुरैशी समाज आहे. प्रथमतः शेतकरी जे आहे, आपण जनावर सांभाळतो आणि त्याच्याकडे 2 बैल, 2 गायी, 2 म्हशी आणि त्याच्याकडे भाकड जनावर असतात. ते भाकड जनावर ते शेतकरी आपला मोठा काही कार्यक्रम करायचा असेल किंवा मुलीचं लग्न असेल, मुलाचं लग्न असेल किंवा मुलाचं शिक्षण असेल, यासाठी तो भाकड जनावर विकून त्याच्यातून ते त्याचा आपलं प्रपंच भागवीत असतो. परंतु या सरकारने जाणून बुजून गोवंश कायदा लागू केला, हरकत नाही लागू केला, परंतु जे भाकड जनावर आहेत ते भाकड जनावर घेणार कोण? शेतकऱ्याकडे सांभाळायची ताकद नाही, कडबा महाग झालेला आहे आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ते सरकारनं जाणून बुजून शेतकऱ्यांना, जनावरांचा व्यापार करणाऱ्यांना, लोकांना त्रास देण्याचं काम सतत हे 5 वर्षात झालेलं आहे.
मी अक्रम खान या ठिकाणी भाजपचा मुस्लिम प्रतिनिधीमधून इथे उपस्थित आहे. मी आमच्या शेतकरी बांधवांचा आणि कुरेशी समाजाचा हा जो प्रश्न आहे तो प्रश्न मी शासन दरबारी पोहोचवण्याचा माझे नेते आमदार अभिमन्यू भैया पवार साहेब यांच्यामार्फत शासन दरबारी पोहोचविण्याचं काम मी या ठिकाणी करणार आहे. यांचं एक शिष्टमंडळ आपल्या शेतकऱ्यांचं, कुरेशी समाजाचं व इतर व्यापारी बांधवांचा घेऊन मी निश्चितच अभिमन्यू भैया पवार साहेब माननीय आमदार यांच्याशी भेटून ह्याच्यावर मार्ग काढण्यासाठी देवेंद्र भाऊ फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे नक्कीच साकडे घालणार आहे.
महाराष्ट्र सिटीजनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण आहोत आता औशामध्ये आणि औशामध्ये या ठिकाणी कुरेशी समाज तसंच शेतकरी समाजाचा मोर्चा निघालेला आहे. हा मोर्चा नेमका कशासाठी काढण्यात आलेला आहे आपण जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल, आपण आपच्या वतीने इथे वंचितच्या वतीने आपण या मोर्चामध्ये सहभागी झालेत. काय मोर्चा आहे आणि काय मागणी आहे?
हा मोर्चा शेतकरी, कष्टकरी, शेतीतला जोडधंदा म्हणून जो व्यापारी वर्ग आहे त्यांचा हा भव्य मूक मोर्चा आहे. त्यांच्या मागण्या ज्या आहेत सध्या ज्या शासनाने ज्याच्यासाठी केलेल्या आहेत त्याचे निदर्शन करण्यासाठी हा मोर्चा आहे.
मॅडम, काय सांगाल, आपण या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहेत, आपण ध्वज हातात घेतलेला आहे, हा ध्वज हातात घेऊन आपण मोर्चाचं नेतृत्व करत आहात, काय सांगाल?
हा मोर्चा कृषी आणि कुरेशीशी संबंधित मोर्चा आहे. हा बहुव्यापारी आणि बहुजन समाजाचा मोर्चा आहे. कारण आम्ही फक्त वोट नाही तर आमचं पोट सुद्धा आहे, हे आम्हाला सरकारला दाखवून द्यायचं आहे. कारण हा व्यवसाय काय आजचा नाहीये, प्राचीन काळापासून हा व्यवसाय होत आलेला आहे. भलेही मग तो रूप वेगळा असेल, परंतु आम्ही या देशातले मुस्लिम आणि आम्हाला एवढं वाळीत टाकण्याचं कारण काय आहे, आमच्या व्यवसायावर आमच्या पोटावर पाय ठेवण्याचं कारण काय आहे, हा जाब विचारण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढत आहोत. आणि जे कायदेशीर लोक आहेत त्यांचं ठीक आहे की आम्ही जर बेकायदेशीर कारवाई करत असू तर आमच्यावर कायदेशीर कारवाई होईल, पण गोरक्षक नावाचे जे गोरखधंदा करणारे लोक आहेत त्यांच्यावर का कारवाई होत नाही, या अनुषंगाने आमचा मोर्चा आहे. आमचे जनावर तुम्ही घेता, अडवता आणि गोशाळेत नेता आणि गोशाळेतून परत तुम्ही बाजारात कसं काय विकू शकता, मग याच्यामध्ये कायद्याचे रक्षक असणारे पण समाविष्ट आहेत का, हा प्रश्न विचारण्यासाठी आमचा मोर्चा आहे.
जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
जर मागण्या मान्य नाही झाल्या तर हा कुरेशी जो समाज आहे यापैकी 40% लोकच फक्त हे कत्तल करण्याचं काम करतात, बाकीचे दलाल आहेत, व्यापारी आहेत, कृषक आहेत. जर यांनी त्यांच्या हातातला हत्यार सोडलं आणि मग त्यांनी जर शेती करायला सुरुवात केली तर शेतकऱ्यांच्या भाकड जनावरांचं काय होईल? शेतकरी जे गोवंश सांभाळत आहेत त्यांचे जे वासरं वगैरे सांभाळतात ते वासरं कशासाठी सांभाळत आहेत? ते जर विक्रीच झाले नाहीत आणि विकले गेले नाहीत तर मग हे गोवंश जे आहे ते राखलं जाईल का? आणि त्याचबरोबर देशावरही सुद्धा, देशाच्या सुद्धा उत्पन्नावर याचा परिणाम होणार आहे आणि याचा विचार सरकारने करावा, नाही तर मग आम्ही ठरवू पुढे काय करायचं.
हा कृषी समाजाचा जो मोर्चा आहे यामध्ये तर काय भावना आहे आणि काय भूमिका असणार आहे?
भावना असली आहे, मागील 1.5-2 महिन्यापासून औसा तालुका जिल्ह्यात पूर्ण राज्यात खरेदी विक्री बैल बाजार खरेदी विक्री बंद आहे. त्यामुळे हा जो आपला तालुक्यातील शेतकरी आहे तेवढा त्रस्त झालेला आहे, कारण त्यांच्याकडे भाकड जनावरे आहेत, त्या भाकड जनावरांतील सांभाळ कसं आहे ते बाजारात घेऊन येतात. औसा शहरात प्रत्येक गुरुवारी हा बाजार भरतो, पण मागील 1.5-2 महिन्यापासून त्या बाजारात कसल्याच प्रकारची खरेदी विक्री होत नाही. त्यामुळे ते जे शेतकरी बैल का भाकड बैल घेऊन येतात ते विकून दुसरा एखादी गाय किंवा एखादा बैल तिने उपयोगी जे कामाला येते ते घेण्यासाठी तिने येतात, पण ते ना विकल्यामुळे त्यांच्या जाताना त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात अक्षरशः. ते बघून आम्हाला असं अस्वस्थ वाटतंय, कारण हा सरकार जे शेतकऱ्यांचं सरकार स्वतःला म्हणतात, शेतकऱ्याचे दैवत म्हणतात, शेतकऱ्या आम्ही असं करू तसं करू म्हणतात, पण हा शेतकरीचा भाग नाही का? हा मोर्चा जे शेतकरी नाही का? आज जे रस्त्यावर उतरले ते सर्व शेतकरीच आहेत, शेतकरी बांधवच आहेत. देशाला ते ज्या आपलं कृषीप्रधान देश म्हणतात तेच इथं आज रस्त्यावर उतरलेले आहे. पण हा आपली जे सरकार आहे, राज्यात असेल देशात असेल, हे कसल्याच प्रकारचे ते जे तथाकथित जो गोरक्षक आहेत ते रस्त्यावर अडवून, समजा एखादा शेतकरी एखादा त्यांचे गाय असेल किंवा त्यांचे जनावर असेल ते घेऊन वाहतूक करताना एका बाजारातून व्यापारी असेल किंवा वाहतूक करणार असेल त्यांना अडवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून बळजबरीने पैसे उकळण्याचं काम या तथाकथित गोरक्षक करत आहेत. त्याच्या निषेधात, त्याचा निषेध म्हणून, कारण आतापर्यंत अनेक बॉम्ब लिंचिंग होऊन सुद्धा त्यांना मारहाण केलेली आहे. शेतकऱ्याला, अल्पसंख्याक व्यक्ती असेल किंवा ड्रायव्हर असेल त्यांना जीवे मारण्याचंही काम हे तथाकथित गोरक्षण केलेले आहे. म्हणून हा उपद्रव झालेला आहे, आज रस्त्यावर उतरलेला आहे, तरी सुद्धा या सरकारला जाग येत नाही. म्हणून आमची हे मागणी आहे सरकारकडे की आपण त्या आवरा त्याचे जे आपले जे पाळलेले जे संघटना आहेत, तथाकथित गोरक्षक आहेत, जे आस्थेच्या नावावर धंदा करत आहेत, गोरख धंदा करत आहेत.
सरकारकडून यांना कायदेशीर गोरक्षकांना रक्षण दिलं जात आहे.
100% ते हा जे गोरक्षक आहे हे शासनाचाच भाग आहे आणि सत्ताधारी पक्षाचाच घटक आहे. कारण हा जे गोरक्षक आहे हा कसल्याही प्रकारचा सपोर्ट नसताना मग कसा करू शकता? कारण ते पॅरलल पोलीस गाडी अडवायचा एखादा RTOला काम आहे, एखादा पोलीस असेल त्याला त्यांचा काम आहे, पण हे गोरक्षकाला कोण अधिकार दिला की रस्त्यावर गाडी अडवून ते चेक करायची? मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे, गृहमंत्र्यांना विचारायचं आहे, आपण त्यांना लायसन दिले आहे का? आपण त्यांना अथॉरिटी दिलेली आहे का? हा दहशतवादी आहेत, हे जे तथाकथित गोरक्षक आहे दहशतवादी आहे, त्या आस्थेच्या नावावर धंदा चालू केलेला आहे.
निश्चितच कुरेशी समाज असेल किंवा शेतकरी समाज असेल यांना तथाकथित गोरक्षकांकडून अडवणूक करून मारहाण होते, मॉब लिंचिंग होते. अशा घटनांच्या विरोधामध्ये आणि या कथित गोरक्षकांच्या विरोधामध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि जे गोवंश आहे ज्यांच्या विक्रीवरती सुद्धा एक प्रकारची बंदी घालण्यात आल्याचं कथित गोरक्षक सांगतात, त्यांच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे. सरकारनं आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आम्हाला संरक्षण द्यावं अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून होत आहे. निश्चितच सरकार यावरती काय निर्णय घेईल हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.